आमदार राजेश गोवर्धन मोरे यांच्या नेतृत्वाखाली अंबरनाथ येथील जांभूळ गावातील एम आय डी सीचा जलशुद्धी प्रकल्पाला सत्तावीस गावातील सर्व लोकप्रतिनिधी समवेत पाहणी दौरा केला. यावेळी ज्या उल्हास नदीतून पाणी उपसा होतो तेथे प्रत्यक्ष बघितले. तसेच गाळणी केंद्र अर्थात ट्रीटमेंट प्लांट, पाणी संकलन प्लांट, पाणी वितरण केंद्र अर्थात डिस्ट्रीब्युशन प्लांट प्रकल्पातील या सर्व बाबी समजून घेतल्या. शिवाय लोकप्रतिनिधींसह अधिकाऱ्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. पाण्यावर प्रक्रिया करण्यात येणारा संपूर्ण प्लांट सोलरवर सुरू असल्याचे पाहिल्यावर सर्व अधिकाऱ्यांचे कौतुक केले आणि सरकारचे पैसे बचत करण्यास तुमचा हातभार म्हणून अभिनंदन केले. भविष्यात कसे चांगल्या प्रकारे आणि मुबलक प्रमाणात पाणीपुरवठा करता येईल यावर सविस्तर आणि सखोल चर्चा करण्यात आली. यावेळी एम आय डी सीचे उपअभियंता श्री अमोल मसूरकर यांनी सविस्तर माहिती दिली, अडचणी सांगितल्या. यावेळी शिवसेना शहर सचिव तथा डोंबिवली विधानसभा क्षेत्रप्रमुख संतोष चव्हाण, माजी नगरसेवक विष्णू गायकवाड, संघर्ष समिती नेते दत्ता वझे, शिवसेना नगरसेवक मुकेश पाटील, प्रकाश म्हात्रे, लालचंद भोईर, सरपंच सुनील भोईर, विभाग प्रमुख विजय भाणे, भाजपा नगरसेवक मोरेश्वर भोईर, रमाकांत पाटील, जालिंदर पाटील, गणेश भाणे आणि एम आय डी सीचे इतर अधिकारी उपस्थित होते.